महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या या मागण्यांकरिता बौद्ध अनुया अनुयायांच्या वतीने शुक्रवारी अठ्ठावीस फरवरी रोजी वर्धा शहराच्या बजाज चौकातून भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा बजाज चौकातून सुरुवात होत होऊन बसस्थानक चौक, सुभाषचंद्र बोस चौक, राणी लक्ष्मीबाई चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत काढण्यात आला. या संदर्भात मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी मार्फत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना पाठवण्यात आले. या निवेदनातून बिहारमधील बौद्ध धर्म संबंधित अनेक महत्त्वपूर्ण स्थळं बुद्धगया, राज राजगीर, नालंदा इत्यादी ठिकाणचे सौंदर्यीकरण व विकास कामे व्हावीत याकरिता या निवेदनाच्या माध्यमातून बिहार सरकारना निवेदन देण्यात आले. बुद्धगया येथील महाबोधी सांस्कृतिक केंद्र महत्त्वपूर्ण आहे. दुसरीकडे बुद्धगया अधिनियम एकोणीसशे पन्नास बिहार बिहार सरकारने पारित केला आहे. तो विधिमंडळाचा एक भाग आहे. हा अधिनियम अन्यायकारक असून तो रद्द करणे गरजेचे आहे. तेव्हा या कायद्याबाबत सौहार्दपूर्ण तोडगा काढावा अशी मागणी केली. The Buddhagaya temple act एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा, बुद्धगया येथील महाबोधी विहार महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या अशी मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. या मोर्चाचे प्रतिनिधित्व ॲडव्होकेट हर्षवर्धन गोटघाटे यांनी केले. जिल्हा परिषदेचे माजी सभापती विजय आगलावे, तर विशाल रामटेके, शारदाताई झांबरे, संजय रंगारी, बापू तेलंग, नाना वानखेडे, सुखदेव वाघमारे, शंकर गावंडे, महेंद्र शेंडे, संभाजी इंगळे, भीमराव चारबे, भीमराव चहांदे, देवीदास ढोबळे, बाबाराव मून, रमेश नगराळे, गुणवंत गवई, श्रीवंत थूल, पंकज कांबळे आदींचा समावेश या मोर्चामध्ये होता. या मोर्चाची सुरुवात बजाज चौकातून सुरुवात या मोर्चाची सुरुवात बजाज चौकातून करण्यात आली. हा मोर्चा बजाज चौकातून बसस्थानक चौक, सुभाषचंद्र बोस चौक, राणी लक्ष्मीबाई चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ या मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले व या सभेला ॲडव्होकेट हर्षवर्धन गोटघाटे यांनी संबोधित केले.
नमो बुद्धाय. नाही म्हणा, नमो बुद्धाय, जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगतो. मला चोपडं चोपडं बोलणं काही जमत नाही.
मी बऱ्याच वर्धा शहरामधल्या विहारामध्ये जाऊन बोलून आलो, वर्धा शहराच्या आजूबाजूमध्ये बोलून आलो. बऱ्याच लोकांनी मला बोलताना पाहिलं, ठोकणाऱ्या फाकणाऱ्या बाता मला काही जमत नाही. जे सत्य आहे तेवढंच सांगतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, भारत देशाचा इतिहास हा बौद्ध व ब्राह्मणवाद यांच्यात झालेल्या घातक संघर्षाचा इतिहास आहे. पुस्तक इथंच आहे, कधी वाटलं पुरावा पाहायचा, विषय संपवून टाकायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, भारत देशाचा इतिहास हा बौद्ध व ब्राह्मणवाद यांच्यामध्ये झालेल्या घातक संघर्षाचा इतिहास आहे. सम्राट अशोकाने बांधलेले चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार असेच काय झाले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सामाजिक व धार्मिक क्रांतीनंतरच राजकीय क्रांती होते. या देशामध्ये, भारत देशामध्ये बौद्धांची कधी राजकीय क्रांती होऊ नये, बौद्ध या देशामध्ये कधी राजा बनू नये, म्हणून बौद्धांची सामाजिक व धार्मिक क्रांती संपविण्यासाठी बौद्धांचे सर्वच्या सर्व चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार एकतर त्याचे ब्राह्मणीकरण केलं, नाहीतर ते विहार संपवले. हे साधी सुधी लढाई नाही. भारत देशाचा इतिहास हा बौद्ध व ब्राह्मणवाद यांच्यात झालेल्या घातक संघर्षाचा इतिहास आहे. बौद्ध टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा जो कायदा आहे, या कायद्याच्या अंतर्गत महाबोधी महाविहार बौद्ध गया हे सरळ सरळ ब्राह्मणांच्या ताब्यात गेलं. लोकशाहीच्या तत्वानुसार तुम्हाला काही गोष्टी सांगतो, सर्वांना माहित आहे, परंतु रिपीट करतो. बोर झाले सगळे हात वर करा, तुमच्या विहारासमोर येऊन बोलू, इथून तुम्हाला सुट्टी. बोर झाले तर हात वर करतो, मी समजून जाईल की मला थांबायचं. लोकशाहीच्या तत्वानुसार जर ग्रामपंचायत मध्ये सात सदस्याची ग्रामपंचायत असली तर या ग्रामपंचायत मध्ये ज्या गटाचे चार सदस्य निवडून येतात त्यांची त्या गावामध्ये सत्ता येते. सर्वच्या सर्व सत्ताधारी लोकांच्या मनाप्रमाणे काम चालते. चार लोक ग्रामपंचायत चालवतात. सात मध्ये ज्यांच्याकडे चार सदस्य असले तर ते ग्रामपंचायत चालवते, त्यांच्या मतानुसार ठराव होतो, ठरावाची अंमलबजावणी होते. हे लोकशाहीमध्ये ठरलेलं तत्व आहे. दी बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये तरतूद केली आहे, कायदेशीर तरतूद केली आहे. दी बोधगया टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये तरतूद केली की त्या कमिटीमध्ये नऊ लोक राहील, त्या नऊ लोकांमध्ये चार बौद्ध राहील असं लिहिलेलं आहे. म्हणजे पहिलेच आपण अल्पमतात आलो. चार बौद्ध, चार महंत, जिल्ह्याचा कलेक्टर अध्यक्ष, त्यातही जिल्ह्याचा कलेक्टर हा फक्त हिंदू येईल. म्हणजे चार बौद्ध, चार महंत आणि कलेक्टर पाचवा ब्राह्मण. सर्वच्या सर्व बहुमत त्यांचं, ते म्हणतील ते कायदा, मग तिथून काय चालते? आपण चौदा ऑक्टोबर एकोणीशे छप्पन ला नागपूरच्या दीक्षाभूमीवरून बौद्ध झालेले बौद्ध. सहावी प्रतिज्ञा, मी श्राद्ध पक्ष करणार नाही, मी पिंडदान करणार नाही. सर्वच्या सर्व श्राद्ध पक्ष आणि पिंडदान बौद्ध गयेमधून कायदेशीररित्या चालू आहे. मागील दीड वर्षापासून तुम्ही मला, मी तुमच्या कुठेतरी विहारात आलो असेल, तुमच्या गावात तुम्ही मला कधीतरी बोलताना पाहिलं असेल, महाबोधी महाविहाराचा विषय तुमच्या विहारामध्ये मांडला असेल. आलो का तुमच्या विहारात कोणी वाटतो का ओळखीचा? हात वर करा. तुमच्या गावामध्ये आलो, भूमिका समजून सांगितली की महाबोधी महाविहार ज्या पद्धतीने बौद्धांच्या ताब्यातून ब्राह्मणांच्या ताब्यात गेलो, महाबोधी महाविहारानंतर आता आपल्या दीक्षाभूमीचा नंबर. त्याच्या मागं कारण आहे, या ब्राह्मणवाद्याजवळ या देशातली सर्वच्या सर्व व्यवस्था आहे, तरीही त्यांना आपल्या विहार का पाहिजे? त्याच्या मागं कारण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सामाजिक व धार्मिक क्रांतीनंतरच राजकीय क्रांती होते. बौद्धांची या देशामध्ये कधी सामाजिक क्रांती होऊ नये, बौद्धांची कधी या देशामध्ये धार्मिक क्रांती होऊ नये. सामाजिक व धार्मिक क्रांती झाली तर बौद्धांची या देशामध्ये राजकीय क्रांती होईल. बौद्ध या देशामध्ये राजा राजा बनेल. लोकशाहीच्या तत्वानुसार राजा म्हणजे या देशातला प्रधानमंत्री किंवा मुख्यमंत्री. बौद्ध या देशामध्ये कधी राजाच बनू नये म्हणून बौद्धांची सामाजिक व धार्मिक क्रांती संपवण्याचं हे मोठं दीक्षाभूमीचं सुद्धा सांगत आहे. तुम्ही म्हणाल महाबोधीचं आंदोलन दीक्षाभूमी काऊन सांगून राहिले, तुम्हाला भविष्याचा धोका सांगत राहिलो. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या समोर, स्मारकाच्या समोर एक बोर्ड लागलेला निळ्या अक्षरामध्ये, निळा बोर्ड आहे, त्याच्यावर व्हाईट पांढऱ्या शब्दात लिहिलेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये चार मार्च दोन हजार एकोणीस ला मी फेसबुकवर, सोशल मीडियावर मी खूप लिहितो. चार मार्च दोन हजार एकोणीस ला मी बोललो होतो, दीक्षाभूमी स्मारक समितीच्या गव्हर्निंग बॉडीमध्ये पी के भागवत नावाचा व्यक्ती आहे. पी के भागवत, भागवत हे मुळात नाव बौद्धांचे येत नाही. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या विरोधात तीन तीन मार्च दोन हजार चोवीस ला अशाच हजारो लोकांसमोर दीक्षाभूमीच्या इतिहासातलं सर्वात मोठं आंदोलन केलं. त्याला एक वर्ष कंप्लीट होऊन राहिला तीन मार्चला. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या गव्हर्निंग बॉडीमध्ये पी के भागवत कोण होता? दीक्षाभूमी स्मारक समिती सांगायला तयार नाही. उद्या चालून आता आपली मानसिकता बनवून ठेवा. आज आपण महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालवून राहिलो, यानंतर दीक्षाभूमी मुक्ती आंदोलन चालवण्याची वेळ आपल्यावर येणार आहे. ठेस लागली महाबोधी महाविहाराची ठेस लागू नये, त्याची जखम अजून बसायची आहे, दुसरी जखम तयार आहे. भविष्यातला धोका ओळखा.
दीक्षाभूमी आपली धोक्यात आहे. ज्या पद्धतीने कायदेशीरपणे बौद्धांच्या ताब्यातून महाबोधी महाविहार कायदेशीरपणे नेलं, कायदेशीर, तसंच दीक्षाभूमी तुमच्या नजरेसमोरून कायदेशीर बौद्धांच्या ताब्यातून ब्राह्मणांच्या ताब्यात झाली आणि आपण उघड्या डोळ्यांनी पाहत राहू. म्हणून मी बऱ्याच जवळपास दीड वर्षापासून गावागावाला जाऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं जसं शक्य होतं तसं तसं मी जात आहो माझी भूमिका घेऊन. मी आजच्या प्रसंगाला तुम्हाला जास्त बोर करणार नाही. आता अजून कोणी हात वर केलं नाही, पण जास्त काही बोर करणार नाही. पण एक गोष्ट सांगतो, मला दीक्षाभूमीच्या संदर्भामध्ये, महाबोधी विहाराच्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक व धार्मिक क्रांती कशी संपवली याचा सर्वच्या सर्व पुराव्याविषयी माझ्या समाजाला मला सांगायचं. तुम्ही ऐका नका ऐकू, पण मला एक समाधान मिळेल की मी माझ्या समाजाला जागृत करण्यासाठी प्रयत्न करून राहिलो. जर होत असेल शक्य, माझा तुम्हाला आग्रह नाही, तुम्ही मला बोलवा, बिलकुल आग्रह नाही. मी जेव्हा दीड वर्ष अगोदर जेव्हा सुरुवात केली तेव्हा माझं काय कोणी ऐकायला तयार नव्हतं, कारण माझं काही नाव नाही, माझा काही चेहरा नाही, मी काही लीडर नाही. आम्ही गावागावामध्ये जात होतो.
यांनी संबोधित केले.
जर कोणी खेड्यातलं जर इथं कोणी आलं असेल तर त्यांना माहीत असेल, मी गावागावामध्ये जात होतो, ज्यांच्या घरासमोर घराच्या गेटवर अशोक चक्र होता त्याच्या घराच्या गेट समोर जाऊन असाच ओरडत होतो, दीक्षाभूमी धोक्यात आहे, दीक्षाभूमी धोक्यात आहे, काय दीक्षाभूमी धोक्यात आहे, कोणी ऐकत नव्हतं. हळूहळू एक वेळ अशी आली की गावामध्ये आमच्या मिटिंगा लागायला लागल्या. आज पुन्हा सांगतो, मला दीक्षाभूमी आपली कशी धोक्यात आहे, महाबोधी महाविहार कसं ब्राह्मणांच्या ताब्यात गेलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात झालेली सामाजिक व धार्मिक क्रांती कशी धोक्यात आहे, बौद्ध समाज हा कसा धोक्यात आहे, हे मला माझ्या समाजाला समजून सांगायचं आहे. मी तुम्हाला सगळ्यांना, तुम्हाला असं वाटत असेल तर माझी खूप मनातून इच्छा आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की सर्व समजून घ्यावं, माझा नाव, माझं नाव, मी माझा नंबर सर्व तुमच्यासोबत शेअर करतो. तुम्ही मला कधीही तुमच्या विहारामध्ये बोलवा, मी कधीही सर्वच्या सर्व माझे पुरावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्व साहित्य, सर्वच्या सर्व पुरावे घेऊन तुमच्या समोर निष्पक्षपणे भूमिका मांडून माझ्या समाजाला मला जे सांगायचं आहे की आपलं आंदोलन कसं धोक्यात आहे, आपलं अस्तित्व कसं धोक्यात आहे, हे सर्वच्या सर्व मला माझ्या समाजाला समजून सांगायचं आहे. त्याच्यामुळे आता बोलायचं तर बरंच काही आहे, पण आज महाबोधी महाविहाराच्या संदर्भामध्ये आपण एकत्रित आलो, बराच वेळ झाला, ऊन सुद्धा झाली, त्यामुळे अत्यंत कमी वेळामध्ये आपण सर्व एक व्हॉट्सअप आणि सोशल मीडिया फोन या माध्यमातून आपण जे एवढ्या मोठ्या संख्येने जे आज मोर्चामध्ये या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले, तर या सर्व आंदोलनातील सहभागासाठी मी तुमच्या व्यक्तीच्या खूप खूप आभार मानतो आणि मी माझी इथंच भूमिका संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.
या ठिकाणी सर्व.